इथून मध्ये जाण्याच्या पूर्वी अगोदर आपण आपल्या चपला बाहेर काढून ठेवायच्या आणि मग वाड्यात प्रवेश करायचा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं राजगृह म्हणजे त्यांच्या माहेरचा सगळ्यात महत्त्वाचा मानबिंदू आता आपल्याला त्यांच्या वाड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण जातोय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या गडीकडे. आता राहता वाडा माहेरचं त्यांचं मुख्य ठिकाण. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा चौंडी या ठिकाणचा जो मूळ प्रोजेक्ट आहे, तर या चौंडी प्रकल्पाचे शिल्पकार आहेत माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे आप्पा. तर त्यांचंही या ठिकाणी म्हणजे <clears throat> कौतुकास्पद या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे. आपण आता आतमध्ये जाऊया, संपूर्ण गडी आणि ते दर्शन आपल्याला या ठिकाणी करता येईल. सध्या हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जो वाडा आहे त्याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं अलीकडच्या काळामधलं बांधकाम या ठिकाणी बघायला मिळतंय. या वाड्यामध्ये आपण पुढे जाऊन एक एक जो टप्पा आहे तो पूर्ण करणार आहोत. एकदम जुनं जे स्ट्रक्चर होतं ते पूर्णपणे मोडकळीस आल्यामुळं शासनानं याच्यामध्ये व्यवस्थित लक्ष घालून पूर्णपणे या गडीचा आणि वाड्याचा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न शासनाने केलेला आहे. सुरुवातीला हे अतिशय भव्य अशा प्रकारचे हत्ती मॉडेल उभा करण्यात आलेले आहेत. आता मी इथून बोलतोय परंतु सगळा आवाज या ठिकाणी घुमतोय, म्हणजे स्थापत्याचा उत्तम नमुना असल्याचं आपल्याला दिसतंय. वेगवेगळे छोटे छोटे मॉडेल्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, रमवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्या परिस्थितीमध्ये गुन्हेगारांना पकडून आणण्यासाठी केलेली व्यवस्था किंवा इतर गोष्टी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं विश्रामगृह या ठिकाणी आपल्याला आता बघायला मिळतंय. थोडंसं आतमध्ये कुलूप असल्यामुळे आपण मध्ये जाऊ शकत नाही, जेवढं शक्य आहे तेवढं आपल्याला या व्हिडिओमध्ये कॅच करता येईल. यानंतर <clears throat> खऱ्या अर्थाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं राजगृह म्हणजे त्यांच्या माहेरचा सगळ्यात महत्त्वाचा मानबिंदू आता आपल्याला त्यांच्या वाड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. इथून मध्ये जाण्याच्या पूर्वी अगोदर आपण आपल्या चपला बाहेर काढून ठेवायच्या आणि मग वाड्यात प्रवेश करायचा. सध्या या ठिकाणी कोठीमध्ये आलेलो आहोत. राजगृहामध्ये असणारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वाड्यामधील ही कोठी, या ठिकाणी आवश्यक तो धान्यसाठा केला जात होता.
हे अतिथीगृह या ठिकाणी आपल्याला मध्ये पाहता येईल. पाहुण्यांची व्यवस्था या ठिकाणी निवासाची केली जायची, आरामाची व्यवस्था या ठिकाणी केली जायची. याला टायटल पण दिलेलं आहे अतिथीगृह. पाहुण्यांना निवास करण्यासाठी, आराम करण्यासाठीची ही खोली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या या गडीमध्ये जो वाडा आहे, या वाड्यातील देवघरामध्ये आता आपण प्रवेश करतोय. आदरणीय माने सर आमच्या समोर या ठिकाणी बसलेले आहेत. तर यांचं एकच म्हणणं आहे की गवळी जातो कुठून येतो कुठून हे पत्ता लागत नाही यांना, कारण आता आमचं कामच चालू आहे सध्या <laughs> म्हणजे ऑनलाईन, त्याच्यामुळं त्यांना हा फील येतोय. या ठिकाणी देवघर होतं आणि मग <clears throat> इथे जुन्या काळामध्ये आता ॲक्च्युली इथं सिमेंटचा कोबा करण्यात आलेला आहे, परंतु त्याच्यावरती सुद्धा शेणाने सारवून एक फील आणण्याचा प्रयत्न केलेला आहे की त्यावेळेला कशी परिस्थिती असेल. कदाचित या ठिकाणी त्यावेळेला मंदिर बसवलेलं असणार आणि मग इथं नित्यनियमानं देवघरामध्ये पूजा केली जात असावी. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला एक भुयारी मार्ग दिसतोय, म्हणजे <coughs> देवघरातून सुद्धा खाली तळघरामध्ये किंवा भुयारी मार्गाच्या माध्यमातून जाण्यासाठीची ही योजना असावी. या वाड्यामध्ये आपण आता स्नानगृहामध्ये प्रवेश करतोय. त्यावेळेसची परिस्थिती आपण पाहू शकता. इथे खूप मोठा असा एक घडवलेला दगड ठेवण्यात आलेला आहे. न्हाणी किंवा ज्याला आपण स्नानगृह असं म्हणतो, आंघोळीचं हे ठिकाण या ठिकाणी होतं. तत्कालीन स्ट्रक्चरमध्ये खाजगीची जी खोली होती ती याच ठिकाणी होती आणि मग तिला सुद्धा या ठिकाणी डागडुजी करून थोडंसं नवीन रूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र पुन्हा एकदा मी तोच भाग या ठिकाणी आपल्याला सांगतो, जे फ्लोरिंग करण्यात आलेलं आहे इथं खालचं, तर त्याला सुद्धा शेणाने सारवण्यात आलेला आहे. जुन्या काळाचा फील यावा येणाऱ्या पर्यटकांना याच्यासाठी. वरती आपण बघू शकता माळवदाचं रूप देण्यात आलेलं आहे. लाकडामुळे या ठिकाणी एवढ्या कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा चांगली थंडी आम्हाला अनुभवायला मिळत आहे. या वाड्यामधून आपण बघू शकता इथे खऱ्या अर्थाने हे किचन आहे, म्हणजे स्वयंपाकघर आहे. <laughs> मात्र आपण पाहू शकता या स्वयंपाकघराची लांबी बऱ्यापैकी आहे आणि प्रशस्त अशा प्रकारचे किचन आहे आणि इथून तळघरामध्ये जाण्यासाठीचा एक छोटासा रस्ता आपल्याला बघायला मिळतो. आता या वाड्यामध्ये फिरत असताना लक्षात आलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की तुम्ही कुठल्याही रूममधून तळघरामध्ये जाऊ शकता, अशी योजना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तळघरामध्ये जाण्यासाठी प्रत्येक ठिकाणी एक भुयारी मार्ग त्या त्या वेळेला किंवा त्या त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. स्वयंपाक करायचा म्हटल्याच्या नंतर स्वयंपाक करत असताना सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर पाणी, आणि त्यामुळे स्वयंपाकघराला लागूनच म्हणजे किचनला लागूनच पाण्याची सोय असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि याही गोष्टीचं किंवा ही बाब त्यावेळेला लक्षात घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यासाठी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था व्यवस्थितपणे असावी म्हणून आपण इथे बघू शकता, या ठिकाणी हा रहाटगाडा बघायला मिळतोय आपल्याला. तर या ठिकाणी एक आड आहे, म्हणजे अतिशय छोटा अशा प्रकारचं स्ट्रक्चर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. तर या माध्यमातून त्या काळामध्ये पाणी शेंदलं जायचं, इथे खाली पाणी साठलेलं असायचं आणि याच्या माध्यमातून हे पाणी घेऊन इकडे वापरण्यासाठी एवढ्या <laughs> उंचावरच्या ठिकाणी सुद्धा आज इथं आपल्याला एक जिवंत तुळस पाहायला मिळते आहे. खरं म्हणजे माझं भाग्य आहे की या ठिकाणी ह्या तुळशीचं दर्शन करण्याची संधी मला मिळते आहे. ही तुळशीचं पानं आपल्याला माहितीच, 24 तास ऑक्सिजन देणारी वनस्पती म्हणून तुळशीला आपण ओळखतो आणि ते पावित्र्य इथं राखण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एक व्ह्यू आपण या ठिकाणाहून बघू शकता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थळाचा हा भव्य नजारा आपण आपल्या दृष्टीमध्ये साठवून घ्यावा. आमचे हे प्रयत्न याच्यासाठी आहेत की ahilyadevi holkar यांचा जन्मस्थळाचा जो इतिहास आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवावा. आपण घर बसल्या तो फील घ्यावा, तो अनुभव घ्यावा, याच्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतोय. आपल्याला आमचा प्रयत्न आवडत असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. विद्यार्थी दशेमध्ये असणाऱ्या प्रत्येकाने हा व्हिडिओ पाहणं अतिशय आवश्यक.